दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
अरे निषेध असो, निषेध असो, अरे या प्रिन्सिपलचं करायचं काय? प्रिन्सिपलचं करायचं काय?
अशा प्रकारे जर पालकांचं, विद्यार्थ्यांचं शोषण होत असेल तर आम्ही त्याला, त्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे आवश्यक आहे ते आंदोलन करू लोकशाहीच्या चौकटीमध्ये, हा आमचा इशारा आहे.
Navimumbai च्या सीवूड क्षेत्रातील दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये चार वर्षीय विद्यार्थी समवेत लैंगिक अत्याचाराची घटना घडली आहे. या प्रकरणाविरोधात एन आर I सागरी पोलीस स्थानकात तक्रार नोंदवण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पीडित विद्यार्थ्यांच्या पालकांनी असा आरोप केला आहे की चोवीस एप्रिल दुपारी शाळेतून घरी आल्यावर विद्यार्थीने पालकांना तिच्यासोबत घडलेली घटना सांगितली. यानंतर पालकांनी शाळेसमवेत संपर्क साधला. पालकांनी असा देखील आरोप केलाय की शाळेच्या प्राचार्यांनी हे प्रकरण गंभीरतेने घेतले नाही, आरोपी ड्रायव्हर विरोधात कोणतीही कारवाई केली नाही. यानंतर पालकांनी एन आर I police स्थानकात तक्रार दाखल केली. पोलिसांनी आरोपी बस ड्रायव्हरला अटक केली आणि त्यांच्या विरोधात पोस्को ॲक्ट अंतर्गत कलम चार, आठ आणि बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते Vithalmore यांनी यावेळी सांगितले की या प्रकरणाची माहिती मिळताच त्यांनी ताबडतोब एन आर I police स्थानकात धाव घेतली.
आपल्या नेरूळमध्ये दिल्ली पब्लिक स्कूल
D P S
या शाळेमध्ये काल तीन वाजता पालकांनी आपल्या मुलावरती त्या बस ड्रायव्हरने
त्या स्कूलच्या
लैंगिक अत्याचार
केल्याची तक्रार आपल्या आईवडिलांकडे केली.
आणि ते आईवडील नंतर डी पी एस स्कूलचे प्रिन्सिपल यांच्याकडे जाऊन त्यांनी
तक्रार केली की असं असं आमच्या मुलाचं लैंगिक शोषण झालेलं आहे आणि ज्या बस ड्रायव्हर आहेत त्याचं त्यांनी नाव आणि त्या बसचा नंबर वगैरे सांगितलं.
अपेक्षा होती पालकांची की त्या प्रिन्सिपलने त्या ड्रायव्हरच्या विरोधात
लगेच पोलीस स्टेशनला तक्रार करावी, गुन्हा नोंदवावा.
परंतु तसं न होता प्रि प्रिन्सिपलने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर पालकांनी वाट पाहूनसुद्धा ज्यावेळेला ही गोष्ट त्यांना खात्री पडली
की हा प्रिन्सिपल काही ॲक्शन घेणार नाही, स्टेशनला गेले.
मग ते पोलीस
मात्र पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी लगेचच त्याची दखल घेऊन त्या ड्रायव्हरला अरेस्ट केली आणि त्याच्यावरती पास्को अंतर्गत काय ती कारवाई सुरू केलेली आहे, त्याला अरेस्ट केली.
पुढे त्यांनी अशी मागणी केली की प्राचार्यांवर सहआरोपी म्हणून गुन्हा नोंदवा.
प्रकाश पाटील यांना समजल्यानंतर त्यांनी मला फोन केला सकाळी आणि आम्ही सर्व आमचे पदाधिकारी, मग आमचे सर्व उपजिल्हाप्रमुख घोसाळकर होते, आमचे सुमित्र कडू होते, आमचे स उपशहर प्रमुख समीर बागवान होते, शहर प्रमुख आमचे महेश कोठीवाले होते, ही सर्व मंडळी त्या ठिकाणी इतर आमचे हे होते संदीप पवार, संदीप पाटील, ही सर्व मंडळी मोठ्या प्रमाणावरती होती. जवळजवळ शंभरपेक्षा जास्त लोक आमचे तिथे जमले आणि आम्ही गेल्यानंतर आतमध्ये पोलीसही होते त्यांच्या संरक्षणाला. मात्र आम्ही ऐकलं नाही, आम्ही आतमध्ये गेलो, घुसलो. घुसल्यानंतर पोलिसांनी आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला. आम्ही जो प्रिन्सिपल आहे त्या प्रिन्सिपलवरती तुम्ही सह आरोपी म्हणून गुन्हा नोंदवावा ही आम्ही मागणी केली. आणि त्यानंतर मग वरिष्ठ अधिकारी आले, ए सी पी आले, सिनियर पी आय होते. पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही शांतता, म्हटलं हा शांततेचा विषय नाही, तुम्ही त्या आईवडिलांच्या जागेवर असाल तर तुमची काय स्थिती असेल, तुमचं मूल असेल तिथं तर काय स्थिती असेल. आणि मग आम्ही पोलिसांना सुद्धा निरुत्तर केलं. शेवटी पोलिसांनी म्हणाले की तुम्ही तुमचं निवेदन द्या, आम्ही जे कायद्याच्या चौकटीत बसतं ते सर्व करू. परंतु कायद्याच्या चौकटीत बसतं म्हणजे नेमकं काय ह्याचा अजून प्रश्नाचा खुलासा झालेला नाही.
Vithalmore यांनी सांगितले की विद्यार्थ्यांचे अशा प्रकारचे शोषण आम्ही सहन करणार नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व लोक ह्या शाळेचा पाठपुरावा करू, कारण त्यानंतर आम्हाला अनेक पालक भेटले आणि त्या पालकांनी ही शाळा कधीही स्वतःचा चुकी मान्य करत नाही, आपण कुठल्याही प्रकारची चूक नाही, ही चूक पालकांची किंवा विद्यार्थ्यांचीच आहे, अशा प्रकारे त्यांची भूमिका असते आणि हे मात्र आम्ही सहन करणार नाही. शाळेत कदाचित त्यांचं म्हणणं आहे की आमचं शिक्षण सर्वात उत्तम आहे, असेलही, आम्ही त्या शिक्षणाबद्दल नाही, परंतु अशा प्रकारे जर पालकांचं विद्यार्थ्यांचं शोषण होत असेल तर आम्ही त्याला त्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे आवश्यक आहे ते आंदोलन करू लोकशाहीच्या चौकटीमध्ये, हा आमचा इशारा आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.